विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला अकरावीमध्ये जो लिमिट नावाचा युनिट आहे त्याच्यावर मल्टिपल चॉईसमध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात आणि ते क्वेश्चन्स कशा प्रकारे आपण सॉल्व्ह करायला पाहिजे त्यावर थोडी चर्चा करायची आहे. आणि मुद्दामून ही चर्चा मी मराठीमध्ये करतो कारण महाराष्ट्रामधले बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ते बारावी नंतर त्यांना M H T C E T किंवा जे डबल ई ची परीक्षा देतात. जे डबल ईच्या दोन परीक्षा असतात, एक जे डबल ई मेन असते आणि दुसरी जे डबल ई ॲडव्हान्स असते. आणि प्रत्येक जे काही म्हणजे हे आहेत पालक आहेत ते आपल्या पाल्याप्रती फारच म्हणजे हे आहेत, अलर्ट आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. परंतु माझं एक असं मत आहे की पाल्य आपल्या पालकांची आपल्या पाल्याप्रती अपेक्षा असणं ठीक आहे, परंतु आपण ती जी अपेक्षा करतो ती अपेक्षा आपल्या पाल्याच्या कुवतीपेक्षा जास्त नसली पाहिजे. त्याची कुवत पाहायला पाहिजे किंवा आपला पाल्य हे करू शकतो की नाही करत याचा निर्णय आपल्याला फार लवकर घेता येते. कारण असं काही नाही की याच क्षेत्रामध्ये करिअर बनवायचं. आपल्याला करिअर बनवण्यासाठी भरपूर क्षेत्र आहेत. मनाला काही सुन्न करणाऱ्या घटना घडतात. काल आपण बघितलंय की कोटा येथे एका जे डबल ची म्हणजे एंट्रन्स एक्झामचं प्रिपरेशन करणाऱ्या मुलीने त्या कोटा येथल्या रूममध्येच आत्महत्या केलेली आहे. आणि तिनं तिच्या वडिलाला सांगितलं आहे की मी या लायकीची नाही आहे, त्यामुळे मी पप्पा मला तुम्ही माफ करा, मी आता आत्महत्या करत आहे. तर मित्र, आत्महत्या करणं म्हणजे इतकं काही जीवन सोपं नाही. आपण त्याच्यावरचा जो काही उपाय आहे तो आत्महत्या करणं विद्यार्थी मित्रांनो हा मुळीच नाही. आपण आपले जे पालक आहेत त्यांना आपण सरळ सांगायला पाहिजे की ही ही गोष्ट आपण तुम्ही मला इथं पाठवली पण माझ्या हे बुद्धिमत्तेच्या पलीकडे आहे, त्यापेक्षा मी माझ्या आवडीचा हा विषय आहे तो विषयामध्ये मला करिअर बनवायचा आहे. तुम्ही कुठल्याही विषयामध्ये आपलं करिअर बनवू शकता. दुसरं महत्वाचं, जे काही विद्यार्थी समजा या परीक्षेसाठी आता बसता आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नये असं माझं म्हणणं आहे. म्हणजे त्यांनी जर समजा ताणतणावामध्ये जर कुठली गोष्ट ते करत असतील तर तशी करू नये. आपण कुठल्याही गोष्टीला लाईटली घ्या आणि त्याचा अभ्यास जर आपण सिरियसली घेतला तर हे फार सिम्पल आहे, असं काही फार कठीण नाही. आता मी जवळपास म्हणजे तीस एकतीस वर्ष झाले गणित नावाचा विषय बारावीला शिकवतोय, मॅथमॅटिक्स जो आहे part first and part second. माझ्या इंजिनिअरिंगला सुद्धा बुक्स आहेत मॅथमॅटिक्सचं, म्हणजे M one M two M three हे बुक्स मी पब्लिश केलेले आहेत, मी ऑथर पण आहे मॅथमॅटिक्सचं. तर आपण असं टोकाची भूमिका घेऊ नका, आपल्या पालकांना विश्वासात घ्या आणि तुमची काय जी समस्या आहे ती समस्या त्यांना सांगा. कारण काय, आपण जे शिक्षण घेतो, आज मला याच्यावर थोडंसं सविस्तर बोलायचं आहे, कारण कालची जी घटना घडली ती घटना घडल्यानंतर मला फार म्हणजे हे वाटतंय की आत्महत्या करेपर्यंत आपली मजल का जाते विद्यार्थ्यांची, इथपर्यंत काय म्हणजे कसं जीवन सगळ्यात महत्वाचं आहे सगळ्यात शेवटी.
आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी सुद्धा दोन दिवसाच्या अगोदर परीक्षा पे चर्चा घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की तुम्ही अभ्यास कशा प्रकारे करू शकता, हे सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. मग एवढं सुद्धा आपल्याला मार्गदर्शन असताना आपण कशाला या टोकाची जी काही पाऊल आहे ते आपण उचलायला पाहिजे नाही. आणि हे एवढं काही फार कठीण नाही, फक्त याच्यामध्ये काय सुरुवातीपासून आपण आपल्या बेसिक आयडिया क्लिअर असायला पाहिजे. गणितामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे, गणित झालं, फिजिक्स झालं, फिजिकल केमिस्ट्री आहे तुम्हाला, त्यामध्ये तुमच्या बेसिक आयडिया क्लिअर असायला पाहिजे. जोपर्यंत तुमच्या बेसिक आयडिया क्लिअर नाहीत तोपर्यंत आपण याच्यामध्ये काहीही करू शकत नाही. आणि मित्रो, आज काय झालं माहितीये का, आज एक मेंढी पळण झालेलं आहे असं म्हणतात त्याला. एखादी मेंढी जिकडे निघते तिकडे सगळ्या मेंढ्या चालल्या जातात. तसं आपलं झालं. प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा एमबीबीएस ला गेला पाहिजे, माझा मुलगा I I T ला गेला पाहिजे, माझा मुलगा अमुक क्षेत्रात गेला पाहिजे, ह्या पालकांच्या अपेक्षा आहेत. पण आपला पाल्य त्याप्रती सक्षम आहे का हे पालकांनी सुद्धा बघायला पाहिजे, अन्यथा त्याला फोर्स करू नये. त्याच्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्याला त्याची फॅकल्टी फॅकल्टीची निवड करू द्यायला पाहिजे आपण. हा याच्यामधला सगळ्यात महत्वाचा विषय आहे मित्र. आणि झालं काय दुसरं माहित आहे का, आता टीचिंग करत असताना बरेचसे विषय हे प्रॅक्टिकल आहेत. म्हणजे सायन्स म्हटलं की सायन्समध्ये प्रॅक्टिकल येतं आणि विज्ञान विषयामधलं जे काही वर्क आहे हे बरचसं मित्र जो काही अभ्यासक्रम आहे तो प्रॅक्टिकलवर आधारित आहे. म्हणून आपण वर्गामध्ये जरी बघितलं असेल तर बघा, महाराष्ट्र शासनाचं, आता मी महाराष्ट्र शासनाबाबतीत बोलतोय, महाराष्ट्र शासनाचं स्पष्ट असं धोरण आहे, पण ते मला एक समजत नाहीये की एकाकडे आपण ऍडमिशन्स घेतो आणि दुसऱ्याकडे आपण कोचिंग क्लास लावतो आणि आपल्याला आपण जे काही करतोय ते फक्त परीक्षेसाठी करतोय. हा एक आपला त्याच्यामधला उद्देश झाला. आपण प्रॅक्टिकल नॉलेज घेत नाही मित्र. कारण बऱ्याचशा आता फिजिक्समध्ये जर समजा कुठलीही एखादी गोष्ट आपल्याला समजून घ्यायची असेल डिटेल्स, तर त्याचं प्रॅक्टिकल होणं आवश्यक आहे. मोमेंट ऑफ एनर्जी आहे, सिम्पल पेंडुलम आहे, त्याच्यानंतर स्टेशनरी वेव्ह आहेत, हे सगळे जे चॅप्टर आहेत ना याच्यामध्ये प्रॅक्टिकल नॉलेज असणं आवश्यक आहे आणि याच्यातले प्रॅक्टिकल्स दिलेले आहेत, त्या अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. म्हणून आपण जर बघितलं तर शाळामध्ये जे वर्कलोडची विभागणी होते त्याच्यामध्ये वीस विद्यार्थ्यांची एक फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीसाठी बॅच असते आणि त्या वीस विद्यार्थ्यांच्या मागे एका बॅचला आठवड्याला तीन पिरियड्स त्यांनी दिलेले आहेत. थेरीला फक्त आठवड्याला चारच पिरियड आहेत या फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीला, प्रॅक्टिकलला तीन पिरियड आहेत. मग आपण चाललो कुठं? आपण प्रॅक्टिकल तरी करतोय का? कॉलेजमध्ये आज प्रॅक्टिकल होतात का? जर होते असतील समजा काही कॉलेजमध्ये तर तिथे विद्यार्थी आहेत का? मग शिक्षकांना दोष देऊन काय फायदा? जिथे विद्यार्थीच नाही आहेत तर तिथं आमचे जे शिक्षक बंधू आहेत ते कसं वर्क करणार आहेत? तर आपले जे काही पाल्य आहेत, एकाकडे ऍडमिशन्स घेतात, एकाकडे ट्युशन्स लावतात, कॉलेजमध्ये जायचं काम नाही, लॅबमध्ये कोणी जात नाही, त्यांचे रेकॉर्ड्स कम्प्लीट नसतात, प्रॅक्टिकलचे म्हणजे जे काही आहे समजा त्यांनी वर्षभर जे प्रॅक्टिकल करायला पाहिजे त्या प्रॅक्टिकलला अनुसरून जो अभ्यास करायला पाहिजे तो अभ्यासक्रम सुद्धा त्यांचा होत नाही.
हे याच्यामधला फार मोठा या शिक्षण पद्धतीमधला हा ड्रॉबॅक्स झालेला आहे आणि हा सर्वांना दिसते, पण याच्यावर उपाययोजना करण्याचं धाडस कोणी का करत नाही मला हेही समजत नाही. कारण भरती म्हणजे प्रत्येक आता भरती शिक्षक भरती सुद्धा चालवली आहे. प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आमचे प्राध्यापक मंडळी शिकवण्यासाठी हजर आहेत, पण तिथे विद्यार्थी नाहीत तर तेच काय करतील? मग त्यांना दोष देण्यात काय अर्थ आहे? मग विद्यार्थ्यांनी अगोदर आपली शाळा करावी. अगोदर कसं होतं, खाजगी शिकवणी कोणाला, जो मुलगा वर्गामध्ये ज्याला काही येत नव्हतं त्याला खाजगी शिकवणं शिकवणी लावायची आणि त्याला खाजगी शिकवणी लावली म्हणजे बाकीचे विद्यार्थी म्हणायचे की याला वर्गात समजत नाही, हा थोडासा डल आहे म्हणून याला खाजगी शिकवणी लावली. आज मी तो उलट झालेला आहे. आपण पहिले खाजगी शिकवणीला जातो, त्या वर्गातल्या नॉलेजला आपण काहीच किंमत देत नाही. वास्तविक पाहता फरक तिथं जे नियुक्त असतात, जे काही प्राध्यापक मंडळी नियुक्त असतात, ती शासनाच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार त्यांनी दिलेले असतात. ते सगळी मंडळी त्या विषयामध्ये पारंगत असते. आपण जर त्यांचं मार्गदर्शन प्रॅक्टिकल आपण जर त्यांचं समजा मार्गदर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण त्याची जर थेरी केली तर हे समजण्यासाठी फार सायन्स सोपं आहे. पण आपलं काय झालं माहित आहे का, आपण सगळं हे सोडून दिलं आणि आपण लागलो ते एमसीक्यूच्या मागे. हे असे मी आता लिहिलं टाकलेलं आहे इथे एक एमसीक्यू मल्टिपल चॉईसच्या. मग याच्यामध्ये एवढे शॉर्टकट्स मेथड आहेत का हो, की जे काहीतरी मग काहीतरी समजा असं जादूची छडी आहे, फिरवली की समजा काहीतरी तथास्तु म्हटलं की हे आन्सर यांच्या डोक्यात येईल. हे जे काहीतरी हे इन्स्टिट्यूट आहेत, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट जे आहेत, हे जे प्रचार करत आहेत तेच ते विद्यार्थ्याचे गुण त्याच्यामध्ये दाखवत आहेत. हे पालकांच्या लक्षात येत नाही का? हे विद्यार्थ्यांच्या लक्षात येत नाही का? मग विनाकारण कुठल्या कुठं आपण विद्यार्थ्याची ऍडमिशन कुठं त्या विद्यार्थ्याला आपण शिक्षण घेण्यासाठी कुठं पाठवतो, आपण याचा कधीच विचार करत नाही. मित्र, याचा विचार करा, कसं याच्यावर थिंकिंग करा. आणि काय आहे माहिती आहे का, एकूण दोन विद्यार्थी जर कॉलेजमध्ये गेले तर तिथं पिरियड्स, मग ते पिरियड्स त्यांना जे काही तिथली मंडळी नियुक्त आहे त्यांना ते इंटरेस्ट वाटत नाही. म्हणून कसं आहे की जर समजा आपण आपल्या कॉलेजमध्ये नियमित गेलो, नियम त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुठे समजत नाही तर माझा याला काही विरोध नाही, जरूर आपण त्या शिकवणीला गेलो पाहिजे. परंतु निव्वळ एक ऍडमिशन करायची आणि वर्षभर कॉलेज बंद करून टाकायचं, अकरावी आणि बारावीचं कॉलेज दोन्ही वर्ष बंद करायचं आणि खाजगी शिकवणीला जाऊन बसायचं आणि त्या कॅप्सूल बॅच मध्ये जायचं, तिथं प्रॅक्टिकल नाही, काहीच नाही, फक्त गोल गोल करून हे करायचंय. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, याच्यामध्ये तुम्ही शिकू शकत नाही अशा पद्धतीने. फक्त गोल गोल करत असताना मुलांचं एक्सप्लेनेशन करण्याची सवय सुद्धा मोडलेली आहे मित्रांनो. या शॉर्टकट्स मेथडमुळे. काही जर असतील कुठे शॉर्टकट्स मेथड, हे पाठ करा ते पाठ करा, आपण त्याचा सखोल अभ्यास करून नाही राहिलेलो. आणि त्याचा हे असा झाला त्याचा ड्रॉबॅक की आपल्याला बोर्डाचे पेपर आम्ही जेव्हा चेक करतो, मी मागल्या वर्षी बोर्डामध्ये सीएम होतो, बऱ्याचशा मुलांना मॅथमॅटिक्स म्हणा किंवा तुमचं फिजिक्स म्हणा हे लिहिता सुद्धा येऊन नाही राहिलेलं आहे. म्हणजे e to the power x असेल तर ई एक्स लिहित येतो, त्याला बेस आणि पॉवर तसं म्हणजे इंडायसेस मध्ये म्हणतो आपण तेही समजत नाही मुलांना. अशी विचित्र परिस्थिती या गोलगोल राऊंडमुळे जे ओ एम आर सीट आहे त्याचंच वर्षभर दोन वर्ष प्रॅक्टिस केल्यामुळे झालेली आहे. म्हणून बरेचसे विद्यार्थी मी मागल्या वर्षी असं बघितलेलं आहे बोर्डामध्ये की ते ऍडव्हान्स जे डबल ई मेनला पात्र झाले, जे डबल ई ऍडव्हान्सला पात्र झाले, बोर्डामध्ये त्यांना पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी मार्क्स असल्यामुळे ते अपात्र झाले मित्र. म्हणून बोर्डाच्या परीक्षेकडे सुद्धा लक्ष द्या, बोर्डाची सुद्धा प्रॅक्टिस करा मित्र हो. हे जोपर्यंत तुम्ही विद्यार्थी मित्रांनो करणार नाही तोपर्यंत हे सोपं नाही, एवढं मी तुम्हाला सांगतोय. आणि हे जे शॉर्टकट्स मेथडने घेतलेलं नॉलेज आहे ना, हे अपूर्ण नॉलेज आहे मित्र. हे ठीक आहे, तुम्ही तेव्हा एखादा दुसरा विद्यार्थी याच्यामध्ये सक्सेसही होऊन जाईल, पण पुढे मग त्याला ते थोडंसं कठीण जाते. आणि जेव्हा मग टेन्शन्स येते तेव्हा हे विद्यार्थी एक टोकाचा मार्ग म्हणजे तो आता काल एका मुलीने स्वीकारला आहे तो म्हणजे आत्महत्या करतात. अशा प्रकारे त्या कोट्यामध्ये मी असं ऐकलं की जवळपास मागल्या तेवीस मध्ये तेवीस चोवीस ज्या काही आत्महत्या आहेत त्या तिथं झालेल्या आहेत. आणि हे काही मनाला फार वेदनादायी आहे हे, कारण जी गोष्ट इतकी फार काही कठीण नाही आहे, जर आपण प्रयत्न केला तर जरूर आपल्याला याच्यामध्ये यश मिळते. आणि असं काहीच नाही, कारण सिलेबस सगळीकडे सारखंच आहे. टीचिंग करणारे थोडे फार फरक आहे, फार काही असा मोठा फरक याच्यामध्ये टीचिंग करणाऱ्यामध्ये येत नाही. याची टीचिंगचे मेथड सुद्धा कॉमन असते आहे. फक्त आपण या जाहिरातीच्या भुलभुलैयामध्ये पडतो आणि कुठल्या कुठे ऍडमिशन्स घेतो आणि तिथं मग आपल्याला हजारो विद्यार्थी असतात आणि त्या हजारो विद्यार्थ्यांमध्ये तुमच्याकडे वैयक्तिक लक्ष द्यायला कोणी नाहीये. तुमची जी काही तिथं त्या अभ्यासाविषयीची अडचण असेल ती सुद्धा तुम्ही कोणी तुम्ही तिथं मांडू शकत नाही, ती काही व्यवस्थित अशी सोडवल्या जात नाही. मग तो विद्यार्थी नैराश्याच्या गर्तेत म्हणजे त्याला ते नैराश्य येते त्याच्यामध्ये, आणि या नैराश्यामध्ये तो एकदा फसला की नाही तर तो बाहेर काढणं फार त्याच्या पालकाला सुद्धा कठीण जाते मित्र हो. आणि त्याच्यामुळे तो अंतिम विचार टोकाचा करतो आणि जी काही काल झालेली आत्महत्या आहे अशा आत्महत्या याच्यामधनं घडतात, तर ह्या घडल्या पाहिजे नाहीत. यासाठी चला शाळेला, आपल्या कॉलेजमध्ये जा, प्रॅक्टिकल्स करा आणि प्रॅक्टिकल मधून हे नॉलेज घ्या. कारण कसं आहे की याचं वर्कलोडच तसं दिलेलं आहे. प्रॅक्टिकल हे विषय सगळे सायन्सचे जे विषय आहेत हे प्रॅक्टिकल विषय आहेत. तुम्हाला केमिस्ट्री असेल तर तुम्हाला त्याच्या म्हणजे ऍसिडिक बेसिक रॅडिकलच्या टेस्ट तिथं घ्यावं लागतात, तुम्हाला तिथं टायट्रेशन्स करावं लागते, तिथं नॉर्मॅलिटीज फाइंड आउट करावं लागतात आपल्याला. फिजिक्समध्ये बरेचसे असे एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट आहेत की त्याच्यावरनं तुम्हाला बरचसं काही शिकायला मिळते आहे. आपण अर्धवट नॉलेज घेतोय आणि याची एक म्हण आहे, half knowledge is very dangerous. मित्रांनो, हे अर्धवट नॉलेज आपल्याला फार धोकादायक आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट शिकायची असेल ना तर डिटेल्स त्याचं नॉलेज घ्या, त्याचं बेसिक तुम्ही पक्क करा. आणि एकदा का तुम्ही ह्याचं बेसिक पक्क केलं की हे समजण्यासाठी फार काही कठीण. चला तर मग मल्टिपल चॉईसचं क्वेश्चन्स मी तुम्हाला आता इथं सॉल्व्ह करून देतोय.
कारण हे मल्टिपल चॉईसचं क्वेश्चन जे डबल ईच्या परीक्षेमध्ये आलेलं आहे, हे एम एच टी सीईटीच्या परीक्षेमध्ये येते. प्रॉब्लेम बघायला फार हे वाटते, पण हे फार सिम्पल आहे. आता याच्यामध्ये कोणकोणतं बेसिक नॉलेज आहे, त्या बेसिक नॉलेजमध्ये हे बसते आहे. हे आता आपण जर इथं अगोदर जर याच्यावर हे प्रॉब्लेम पाहिल्याबरोबर जर तुमच्या डोक्यामध्ये जर स्ट्राईक झाला तर हे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी फार काही असं कठीण नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि नाही तर मग कितीही तुम्ही तुमचं बेसिक नॉलेज फक्त नसेल, कितीही कोचिंग क्लासेस लावा, कोट्याला जा, कुठेही जा, तुम्ही विदेशात गेले आहे कुठं शिकायला, तरीही ह्या गोष्टी येत नाहीत मित्र, हे लक्षात घ्या. म्हणून कुठलंही नॉलेज शॉर्टकट्स मित्रांनो घेतल्यापेक्षा त्याला डिटेल्स घ्या. डिटेल्स घेतलं म्हणजे मग तुमचा प्रॉब्लेम कुठंच निर्माण होणार नाही. चला तर मग आता हे प्रॉब्लेम आहे बघा, limit x tends to one आहे, x to the power four minus one upon x minus one is equals to limit x tends to m m cube minus x cube upon x square minus m square. तर हे प्रॉब्लेम असल्याबरोबर आपल्याला समजायला पाहिजे की याच्यामध्ये कुठले कुठले रिझल्ट आपण अप्लाय केले, स्टँडर्ड रिझल्ट, तर हे प्रॉब्लेम सुटू शकते. कारण हे मॅथमॅटिक्स सध्या कसं आहे की नॉन अप्लाइड मॅथमॅटिक्स, आणि याच्यामधून फक्त आपल्याला आपलं बेसिक नॉलेज टेस्ट केलं जाते, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. Then here we find the value of m, तर तुम्हाला एम ची व्हॅल्यू काढायची आहे आणि इथे एम ऑप्शन दिले, A option minus four by three, B option eight by three, C option minus eight by three आणि डी ऑप्शन आहे मायनस फोर बाय थ्री. याच्यामधलं एक ऑप्शन मित्र करेक्ट आहे आणि जेईच्या परीक्षेत त्याला अंदाजे आपल्याला टिक करता येत नाही, कारण गोल नाही करता येत, तर मग आपले मार्क्स कमी होतात, कारण तिथं मायनस सिस्टीम असते मित्र, हे लक्षात घ्या. तर मग आपण काय करायचं की हे प्रॉब्लेम बघायचं आणि याच्यावरून आपल्याला डिसिजन घ्यायचं आहे. बघा लेफ्ट हँड साईडचं लिमिट आहे आणि इकडे राईट हँड साईडचं लिमिट आहे, दोन्ही लिमिट आपल्याला इव्हॅल्युएट करायचे आहेत. मग हे लिमिट इव्हॅल्युएट करायचे असेल तर हे कुठल्या फॉर्म्युल्यामध्ये बसते हे बघायला पाहिजे. बघा limit x tends to one x to the power four minus one upon x minus one असे हे प्रॉब्लेम आहे. याचा जर विचार केला आपण तर हे स्टँडर्ड रिझल्ट आहे आपल्याकडे लिमिटमध्ये. Limit x tends to a, limit x tends to a x to the power n minus a to the power n upon x minus a is equals to n a to the power n minus one. या फॉर्म्युल्यामध्ये डायरेक्ट ही लेफ्ट हँड साईड असते, त्यामुळे लेफ्ट हँड साईड साठी आपल्याला डायरेक्ट स्टँडर्ड रिझल्ट इथे यूज करता येते. आणि हे थिंकिंग जोपर्यंत आपलं होणार नाही तोपर्यंत हे सॉल्व्ह नाही करता येत. हे बिलकुल काळ्या दगडावरची रेग आहे मित्र, हे तुम्ही समजून घ्या. तुम्हाला कोणी कितीही चॉकलेट देऊ द्या, कितीही कोचिंग मला सांगू द्या, हे इतकं सिम्पल नाही आहे. पण बेसिक आयडिया जर आपल्या क्लिअर असले तर this is very simple, हे फारच सिम्पल प्रॉब्लेम आहे. इकडे बघा राईट हँड साईडला limit x tends to m m cube minus x cube upon x square minus m square. Direct आता इथं दिसते आपल्याला की वर जर न्युमरेटर आपण घेतला तर ए क्यूब मायनस बी क्यूबच्या फॉर्म्युल्यामध्ये बसते, त्याचं एक्सपान्शन करता येईल आपल्याला a minus b, a square plus a b plus b square, त्या फॉर्म्युल्याने त्याचं एक्सपान्शन करू आपण. X square minus m square इथं तुम्हाला दिसेल डिनॉमिनेटर मध्ये ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला आहे, in one bracket a minus b, another bracket a plus b, आणि डायरेक्ट मग त्याच्यामध्ये एम ठेवून दे, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, काही याला वेळ लागत नाही. विदिन टाइम पिरियड्स मध्ये विद्यार्थ्याला या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करता येते. आता मला तरी तुम्हाला तर समजून द्यायचं आहे, तर मला थोडासा वेळ लागतोय, कारण काय मी जर त्याला फास्ट सॉल्व्ह करून देतो तुम्हाला ते समजणार नाही. तर इतकं हे सिम्पल आहे. तर काय करायचं आपण, हे गिव्हन प्रॉब्लेम तुम्ही अगोदर घ्यायला पाहिजे. तुमच्या M H T C E T किंवा जेईच्या परीक्षेमध्ये जर येत असेल आणि याला फॉर्म्युलेच्या फॉर्मॅटमध्ये लिहायचं. One can be written as वनला आपल्याला one to the power four लिहिता येते, म्हणून मी याला लिहितोय one to the power four केलाय. म्हणजे आता limit x tends to a x to the power n minus a to the power n upon x minus a या फॉर्मॅटमध्ये झालं तयार. त्याला काही वेळ लागत नाही आता. आता याचे फॅक्टर्स पाडायचे आहे न्यूमरेटरचे, m cube minus x cube, याचे आपण फॅक्टर्स पाडू. याचे फॅक्टर्स कसे पडतील बघा, एम मायनस एक्स एका ब्रॅकेटमध्ये येईल, बरोबर आहे, आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येणार आहे, m square plus m x plus x square येणार असे. तर बघा याचे मी फॅक्टर्स पाडतोय. इन वन ब्रॅकेट, एका ब्रॅकेटमध्ये आपल्याला लिहायचे m minus x, m minus x, हे मी एका ब्रॅकेटमध्ये दिलं. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये मला काय लिहायचंय बघा, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये मला लिहायचंय इथे एम स्क्वेअर म्हणजे a square plus a b plus b square असा फॉर्म्युला आहे. म्हणून इथे लिहितो मी m square m square plus दोघांचा प्रॉडक्ट येईल m x plus x square. हे झाले याचे फॅक्टर्स. आता मला डेनॉमिनेटर मध्ये फॅक्टर्स पाडायचे आहेत. इथं इथं फॅक्टर्स पाडतो बघा, a square minus b square, a minus b, next bracket येईल a square plus a minus b in one bracket, another bracket a plus b, असं दोन ब्रॅकेटमध्ये याला करायचंय. So here we write x minus m, x minus m, next bracket येणार आहे x plus m, झालं complete. Then here from m minus x, here x minus m. So from this bracket, from the first bracket here negative sign take common. याच्यामधनं negative sign common काढायची आहे. If we take negative sign common, then this can be written as minus x minus m. So here in the next step, in the next step, from this bracket, negative sign take common.
या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला निगेटिव्ह साईन कॉमन काढायची आहे. So here negative sign take common. Then we write here x minus m, x minus m. Then this x minus m, then this x minus m, then this x minus m and x minus m get cancelled. हा x minus m आणि हा x minus m काय होतो, कॅन्सल होतो मित्रांनो. So here x minus m, x minus m gets cancelled. Then we write here is equals to this minus sign, limit x tends to m, limit x tends to m, this x minus m, x minus m get cancelled. Then we write here, then we write here in numerator m square plus mx plus x square. So we write here m square plus mx plus x square upon x plus m, upon x plus m. In the next bracket here, here we use the formula limit x tends to a, limit x tends to a, x to the power n minus a to the power n upon x minus a. असं स्टँडर्ड रिझल्ट आहे बघा. मी तो इथे लिहितोय. We write here the standard result. Here we write the standard result. बघा याच्यामध्ये काय चेंज होते आहे. Here write limit x tends to a, limit x tends to a, a to the power x to the power n minus a to the power n upon x minus a, which is equals to n a to the power n minus one. Then we use this result in L H S. आता L H S मध्ये याला यूज करा. So we write here four one to the power four minus one, one to the power four minus one. हाच रिझल्ट गेला इथे n a to the power n minus one. Similarly here four, one to the power four minus one is equals to, here we put limit directly. इथं काय करायचं, लिमिट डायरेक्टली पुटअप करायचं आहे तुम्हाला. So m square as it is, m square as it is plus here m into m, so we write m square plus, we put here m, so m square upon here put m, so m plus m, m plus m. Therefore here this four into one to the power four minus one, that is one to the power three, one to the power three, three, three into four, four. So right here four is equals to, four is equals to. First we add here the numerator m square plus m square plus m square. So we write here three m square, three m square upon m plus m, so right here two m. Therefore here this two m into four, we get here eight m. So right here eight m is equals to this three m square as it is. So right here three m square as it is. Then here one m get cancelled. Here one get m get cancelled. Therefore m is equals to m is equals to eight by three or eight upon three is the required answer. So here the value of m, here we find the value of m, and m is equals to eight by three. So here B is the correct option. This B is the correct option, that is eight by three is the correct option. So in this way we solve the multiple choice questions on limit. This is very simple. मित्रो, अशा प्रकारे आपण जर थोडी प्रॅक्टिस याच्यामध्ये केली तर ही काही फार मोठं कठीण नाही आहे. सिम्पल सिम्पल प्रॉब्लेम असतात, दिसायला फार मोठे असतात पण सॉल्व्ह करायला फार सिम्पल असतात. पण तुमचे जे काही टीचिंग करणारे आहेत त्यांनी थोडंसं याला व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन याच्याविषयी करायला पाहिजे. ते करत असतीलच, आपल्याला काही प्रश्नच येत नाही. पण पुन्हा एकदा सांगेल मी, आत्महत्येच्यावर टोकाचा इलाज नाही आहे. जमेल ते व्यवस्थित करा आणि जमते निश्चितच. तुमचे जर एम्स असतील की तुम्हाला नाही मला I I टीलाच जायचं आहे, मला नीट करून एम बी बी एसलाच जायचं आहे किंवा मला बी डी एसला जायचं आहे, कुठेही तुम्हाला जायचं असेल तर बेसिक आयडिया अगोदर क्लिअर करा. बेसिक आयडिया क्लिअर केल्याशिवाय एवढं मोठं सिलेबस हे रट्टू किंवा म्हणजे त्याला आपण असं म्हणतो पाठांतरानं होत नसते.
याच्यासाठी प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट हे प्रिन्सिपल आपण स्वीकारलं पाहिजे. ते जर आपण स्वीकारलं तर हे फार लवकर होईल आणि आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण जाणार नाही. म्हणून आपण काय करायचंय की आपल्याला याचं सखोल ज्ञान घ्यायचंय. डिटेल्स जर आपण याचं नॉलेज घेतलं तर आपल्याला कुठलीच अडचण जाणार नाही. तर हे विद्यार्थ्यांसाठी आजचं आपलं थोडंसं एक मार्गदर्शन सुद्धा केलं नाही, त्याच्यामध्ये आपण प्रॉब्लेम सुद्धा घेतलेला आहे. मी काही इम्पॉर्टन्स बोर्डाच्या दृष्टिकोनातून, आता बोर्डाची परीक्षा आहे फेब्रुवारीमध्ये, मी त्या दृष्टिकोनातून काही इम्पॉर्टन्स व्हिडिओ टाकतोय या चॅनलवर, ते बघा, निश्चित आपला फायदा होईल, शंभर टक्के सांगतोय, कारण मी या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे कुठले प्रश्न महत्त्वाचे असतात, कुठले कोणत्या सेक्शनमध्ये येतात ते सुद्धा आम्हाला माहीत आहे. ते प्रश्न आम्ही जेव्हा टाकतोय, तुम्ही जर ते केले तर तुमचा पंधरा वीस मार्काचा सहज फायदा होतो. तुम्ही ते करायला पाहिजे, कारण ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असतात, त्याला एक विशिष्ट प्रकारचं वेटेज असते, त्यामुळे ते प्रश्न आपण जरूर करा जे मी टाकतोय त्याच्याकडे लक्ष द्या आणि बाकीचेही सिलेबस आपण जरूर करायला पाहिजे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये इथं मी आता माझ्या या टीचिंगला पूर्णविराम देतोय.